मित्रांनो, जय शिवराय. क्रिकेटमधून ब्रेक घेणं virat kohaliला पडलं महागात, झालं मोठं नुकसान, संघासाठीही धोक्याची घंटा. टीम indiaचा रन मशीन virat kohali सध्या ब्रेकवर आहे. तो नुकताच दुसऱ्यांदा बाबा झाला. आपली पत्नी अनुष्का शर्मा हिला वेळ देण्यासाठी त्याने क्रिकेटपासून काही काळ ब्रेक घेतला आहे. इंग्लंड विरुद्धच्या मालिकेत virat अद्याप एकही कसोटी खेळलेला नाही. पहिल्या दोन सामन्यात तो खेळणार नव्हता हे त्याने आधीच स्पष्ट केले होते, पण त्यानंतर त्याने उर्वरित मालिकेतून माघार घेतली. दुसऱ्या मुलाच्या जन्मामुळे virat kohali टीम indiaपासून दूर आहे. मात्र हा ब्रेक घेणे virat kohaliला काही अंशी नुकसानदायक ठरले आहे. तसेच त्याचा हा ब्रेक त्याला आणि टीम indiaला देखील महागात पडण्याची शक्यता आहे. I C C ने कसोटी फलंदाजाची क्रमवारी जाहीर केली. त्यात virat kohaliची दोन स्थानांनी घसरण झाली. ताज्या कसोटी क्रमवारीत virat kohali सातव्या स्थानावरून नवव्या स्थानी आला. पण खरा धोका तर पुढे आहे. सध्या virat सातशे चव्वेचाळीस रेटिंग पॉईंटसह टॉप टेनमध्ये आहे, पण फलंदाजाच्या क्रमवारीत तो टॉप टेनमधून बाहेर पडण्याचा धोका आहे. पाचव्या कसोटीत तो न खेळल्यास कदाचित तो क्रमवारीत अधिक खाली घसरेल. त्याच्या या ब्रेकचा फटका केवळ त्यालाच नव्हे तर टीम indiaलाही बसू शकतो. एकेकाळी रँकिंगमध्ये अधिराज्य गाजवणाऱ्या टीम indiaचा सध्या केवळ एकच खेळाडू टॉप टेनमध्ये आहे, तो फलंदाज म्हणजे virat kohali. अशातच viratची क्रमवारी घसरण झाल्यास भारताचा एकही खेळाडू टॉप टेनमध्ये दिसू शकणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.